अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
भागुबाईंवर बिबट्याने हल्ला तो याच ठिकाणी केला. या ठिकाणी आपण पाहतोय हे त्यांचं घर आहे आणि घराच्या बाजूला या ठिकाणी आपण पाहतोय हे गजराज गवत आहे. बाजूला शौचालय आहे. आजी त्या ठिकाणी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास शौचालयाला गेल्या आणि बिबट्याने तिकडे हल्ला त्यांच्यावर केला. आता पाहिजे जनावरं पाळलेली आहेत, कुत्रं आहे, इथं कोंबडी पाळलेली आहे, त्यामुळे कदाचित त्याच्यामुळे बिबट्या या वासाने इकडे येत असावा आणि त्या शिकारीच्या शोधात असलेला बिबट्या इकडे आला आणि इकडून आजी शौचालयाला गेल्या. शौचालयाला आजी इथूनच गेल्या असाव्यात. दरवाजा उघडला, आजी शौचास गेल्या किंवा बाहेर आल्यानंतर बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना ठार केलं. आता इथं शेळ्या आहेत, गायी आहेत. असं उघड्यावर शौचालय असल्यामुळे कदाचित बिबट्याने हा हल्ला केला असावा. आता वन खात्याने त्यानंतर सगळी उपाययोजना केलेली आहे, परंतु ही उपाययोजना कायमस्वरूपीची होत नाही हे मात्र निश्चित आहे. भागुबाई जाधव यांच्यावर बिबट्याने या ठिकाणी हल्ला करून त्यांना ठार केलं. वन खात्याला माहिती कळाल्यावर वन कर्मचारी आले, ऊसाच्या शोधामध्ये त्यांना ऊसाच्या पिकामध्ये शोधलं, त्यांचा मृतदेह बाहेर आणला. नंतर सगळी मंडळी या ठिकाणी आले, आंदोलन केलं, रास्ता रोको केला. आजींचा मृतदेह संध्याकाळी अंत्यविधी केला. संबंधित अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी लावतो हे सांगितल्यावर आता वन खातं घटना घडल्यावर पिंजरा लावतं, पिंजऱ्यामध्ये बिबट्या सापडतो, तो माणिकडोहला निवारा केंद्रामध्ये नेलं असं सांगतायत. पुढे काय काय जे जे होतं ते पुढे सगळ्यांना माहिती आहे. अशा घटना किती होऊ द्यायच्या, लोकप्रतिनिधी, शासन यावर काही गांभीर्याने उपाययोजना करणार आहे का नाही, की या संदर्भामध्ये एकमेकावर टीका टिप्पणी होणार आहे. या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील एक सिनियर आमदार आहेत, पंचवीस तीस वर्ष ते मंत्री राहिलेले आहेत. एक हुशार कर्तव्यदक्ष म्हणून त्यांची ओळख आहे. आता लोकांचा उद्रेक प्रचंड वाढतोय. घटना घडल्यावर त्यांनी या ठिकाणी जांबूतला भेट दिली, लोकांशी चर्चा करायचा प्रयत्न केला, परंतु लोकप्रतिनिधी असल्यामुळे लोकांचा आपण उद्रेक पाहिला, लोक त्यांच्यावर सुद्धा चिडलेले पाहिले. त्यांच्या भावना ह्या व्यक्तिगत दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात नाहीत, परंतु तुम्ही या भागातले लोकप्रतिनिधी आहात, तुमची जबाबदारी आहे म्हणून लोकांचा आक्रोश आपण या ठिकाणी पाहतोय. आता शेतकरी ज्यावेळेस शेतामध्ये राहतो ना, अशा प्रकारचं शेतामध्ये हे सगळे व्यवस्था असते, म्हणजे जनावरं आहेत, चारा करावा लागतो, जनावरं बाहेर बांधावे लागतात, जनावरं पाळताना बिबट्याचा हल्ला होऊ नये म्हणून राखण्यासाठी कुत्री पाळावी लागतात. सध्याची परिस्थिती अशी आहे का बिबट्यांचं प्रमाण वाढल्यामुळं कुत्रीसुद्धा शिल्लक राहिलेली नाहीत. आज परिस्थिती या ठिकाणी आपण जी पाहतोय तर सगळीकडेच बिबटे रानोमाळ झालेले आहेत. वन खातं काय करेल याच्यापेक्षा शासनाने याच्यावर जर वेळीच उपाययोजना केली नाही तर हा उद्रेक अधिक वाढेल. तो उद्रेक एवढा वाढेल की उद्या लोक, अधिकारी, लोकप्रतिनिधी, मंत्री कोणीही पाहणार नाही, काहीही घडू शकतं. त्यामुळं वेळीच शासनाने यावर उपाययोजना करायला हवी अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Jambut.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.